नमस्कार मंडळी, सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी वाजलेत ते म्हणजे सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आता चाललोय ते म्हणजे बाप्पाला आणायला. कालच आणणार होतो पण बोललो जाऊ दे, त्याच दिवशी आणायचं बाप्पाला, त्या दिवशी खूप मजा असते. तर चाललोय आता भावासोबत गणपती बाप्पाला आणायला. सर्व डेकोरेशन वगैरे झालं, रात्री उशिरा झोपलो. आणि हा आहे तो म्हणजे सकाळ सकाळच्या आपल्या घरासमोरचा नजारा. यो देखा, करिश्मा पण अजून रेडी नाही झाली. चला बोललो व्लॉगची सुरुवात सुंदर असा नजारासमोर करू. चला आता बाप्पाला आणतो, मस्तपैकी पूजा वगैरे करू आणि आजचा तुम्हाला डेली व्लॉग दाखवतो. फायनली तो दिवस उजडलाय, तुमची तयारी झाली का नाही? चला मस्तपैकी कुर्तो बिरतो घातलोय. आता बाप्पाला आणायला आपण रिक्षात जाऊ. आपलं बाप्पा बारीक असते, एक दीड फुटाचो, त्याच्यामुळे टेन्शन नाही, रिक्षात आरामात येते. आणि येऊ का सकाळ सकाळचा नजारा, सगळी लोक देवाच्याच पाठी येतील. मी पण चाललो आता देव आणायला. आणि हे आमचा घर. पाऊस जास्त आहे त्याच्यामुळे झडबीड सोरली नाही यंदा. आणि इथे का सकाळ सकाळची प्रीता आली बाप्पा देखायला, म्हणून अजून मामाने बाप्पा आणलोच नाही. बोल गणपती बाप्पा, बोल मोरया. आणि प्रीताने फ्रॉक बघा किती छान घातली, मस्त मस्त आहे ना. चला आम्ही चाललो बाप्पा आणायला. तवसर तू मामीला त्रास देत जा, जा जा, उतर उतर उतर, ये पडशी नाही. आज माझ्या पाठीशी कटकट करेल तुझ्या. आणि इथे का करिश्मा काय करतेस किचन मध्ये टाइमपास?
हो, काय अजून रेडी नाही झाली, जेवण करते पटकन.
हे का मी निघून पण रेडी आहे तरी अजून निघाली नाही.
हो, जेवण करायचे ते मोदक करायचे ते.
काय बनवतेस काय? हे काय डाळ भात आणि मोदक बिदक झाले का नाही अजून?
डाळ भात, वरण. तयारी झाली, फक्त करायची होती.
ए ये देख, हे किती नारळ होतील? दोन ने अजून एक तर टाकला थोडासा.
शिपा.
सर आम्ही येतो, तुला फोन करतो निघालो काय मग. आणि आपली रिक्षा आलेली आहे, गणपती बाप्पाला आणायला चाललोय आपण. आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे अभय भाऊ. अभय भाऊ गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आणि सोबत आहे ती म्हणजे पिट्टू. ए पिट्टू, कुठे चाललो आपण?
हो मामा बघ.
कुठे चाललोय?
बाप्पा आणायला सांग.
आणि हिने कॅमेरा समोर अजिबात बोलली नाही, अशी फुकट रोज जाम पकपक करत राहील. अमर भाई जाने का क्या?
हम्म.
ए चल बस बस प्रीता बस.
हातामध्ये ते तिकडे नाही.
हातात हातात देस देस
मोदक आहे बघ, मोदक.
आया बापाच्या हातात देस.
हा, आणि इकडे बघ, मामाकडे बघ.
हा हे प्रीताने चॉकलेट ठेवलं हे का हातात देवाच्या. देवाचा देव माझ्या घरी यायला हो, घरी यायला हो, बाप्पा घरी यायला हो.
घरी यायला हो बाप्पा, घरी यायला हो. प्रीता, बाप्पाच्या हातात काय दिलं? चॉकलेट दिलास ना तू? प्रीताने दिलेलं चॉकलेट अजून पडलाय नाही ते का? नाही नाही,
हो.
प्रीताने प्रेमाने दिलं एकदम. माझाच उपवास आहे प्रीता, तुझा पण आहे? चॉकलेट खातेस तू, तुझा कंचा उपवास. दे प्रीता, उतर जा, अवकाश जा, मामीला सांग बोल बाप्पा आला बोल, जा. धाव मार, धाव मार. आणि कालू पुन्हा आलो का बाप्पाला ते केला. कालू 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 का पाया पडतेस?
अमर.
पण दुसरं बाहेर होतं नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
चला बा आतमध्ये चल. अरे आले रे आले.
गणपती आले.
ओके आई, पूजा बिजा कर. हा, आबाईला चॉकलेट दिला. आबाई हे उपवास नाही तुझं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
J Vinod Mechanic, J Vinod Mechanic.
Ganpati Bappa
Morya
मंगल मूर्ती.
मोरया. आणि प्रीताला ते का किती मजा वाटली, उरे मारते कशी. सावकाश.
हात झटकते पिऊ.
चला मित्रांनो, बाप्पाला मस्तपैकी मखरामध्ये बसवलाय. आणि हा बघा आपला सुंदर असा छोटूसा डेकोरेशन पण काल रात्री करून झालाय. आता बाप्पाची पूजा व्हायची बाकी आहे फक्त.
प्राचीन ते फोटो करायचं.
गणपती बाप्पा मोरया. ए पाया पडा दोघींनी. रुई इथे राहा, प्रीता इथे उभी राहा. ए इथे उभी राहा इथे. प्रीता बनव लाडू बनव, हात कर तसे पाकले कर. प्रीतांदक मस्त केलं लाडू.
कर अजून कर जवळ कर.
कर, लाजू नको कर.
जीभ नको का.
परी लाडू नाही केला की प्रीताचे एक फटका मार. दे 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 फटका दे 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 जोरात.
फटका दे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
J Vinod Mechanic. J Vinod Mechanic.
सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया. सुख करता की दुःख
आता थोड्याच वेळात आपण बाप्पाची पूजा वगैरे करू भटजींना बोलवून. आणि त्याच्या आधी हे बघा मस्तपैकी घरामध्ये लाडू बनवतात, मोदक बनवतात गणपती बाप्पासाठी नैवेद्याला.
मोदक.
आवरेच बनिता अजून पटापट बनाव.
आताच सुरुवात केली हो बनिता.
प्री आणि हे का प्रीताने पण एक मोदक बनवलंय. प्रीता दाखव मोदक दाखव.
आणि रुईचं ते का
आयशा रुही तुम्ही पण बनवलास, दाखव.
दाखव.
आणि हे का मस्तपैकी मोदक बनायची तयारी चालली सगळी. आणि हिला मोदक ये नाही, हिने फक्त शायनिंग मारायला हातात घेतलोय.
नाही नाही बनिते.
बनितेस? दाखव, बनवून दाखव एक मला.
ते काय बनिलोय
बोल मग.
दाखव दाखव कसा बनवलंस तुम्ही.
मस्त ते का
मस्त बनवलंस. धर खा.
कच्चा आहे.
प्रीताने बघा किती मस्त केलाय.
प्रीताला
सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नागती गौरा गौरी जय देव लंबोदर पीतांबर पद्मगंधरा.
आम्हा वाटे मजा, तुम्ही जाऊ नका, आम्हा मिळते रजा.
आपल्या देवबाप्पाची पूजा झाली आणि आता गुरुजींना घेऊन आलोय ते म्हणजे आपण आपल्या काकांच्या घरी. चला आता त्यांच्या पण घरची पूजा करू आणि गुरुजींना त्यांच्या घरी सोडून येऊ.
तुम्ही
पद्माय नमः, आनंदाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, देवाय नमः, केशवाय नमः, सीताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरिहराय नमः, श्रीकृष्णाय नमो नमः. श्री महागणपती नमः, श्री गुरुभ्याय नमः, सरस्वती नमः, वेदाय नमः, वेदपुरुषाय नमः, विशिष्टाय नमः, श्री देवताभ्यो नमः, कालदेवताभ्यो नमः, वसुदेवताभ्यो नमः.
ये.
अनंत पूजन भावे वाळीन म्हणे माता त्वमेव माता पिता त्वमेव मस्त देवबाप्पाची पूजा वगैरे झाली. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला सर्व मित्रांचे देवबाप्पा दाखवतो. आता उपवास आहे, म्हणजे सकाळपासून मी अजून पाण्याचा एक थेंब पण नाही पिलाय. डायरेक्ट आता रात्री बारा वाजून गेले ना की त्याच्यानंतर थोडंसं काहीतरी खाऊन घेईन. आणि आता वाजलेत ते म्हणजे साडेपाच, तर आता चंद्रग्रहण पण लागेल. तर त्याच्यानंतर ना आमच्यामध्ये जेव्हा चंद्रग्रहण लागतो, आता साडेनऊ का पावणे दहाचा टायमिंग आहे, तोपर्यंत घरातून बाहेर पडायचं नाही. आता जातो आणि मस्तपैकी झोपतो. उपवास पण आहे, ते जाम भूक लागली, पण जेवणार नाही मी, माझा दरवर्षीचा उपवास असते. आणि जो आहे तो म्हणजे संध्याकाळचा सुंदर असा नजारा. तर मित्रांनो, या व्हिडिओचा एंड इथेच करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि गणपती बाप्पा मोरया.